Good morning. आज थोडंसं नर्वस वाटतंय. बद्दल जसा व्हिडिओ चालू होईल तसं तसं आपल्याला फ्रेशनेस येऊन जाईल बोलताना. कारण कुठलाच विचार केला नाही आहे <clears throat> कशाबद्दल बोलायचं आहे वगैरे. तर त्यामुळं अजून ठरवलं नाही की बाबा काय बोलूया. जो आतून विषय येईल अचानक मनातून त्या विषयावर बोलायचं ठरवलं आहे. की आता पण एक माहेरी आले मी आत्ता. तर माहेरी आल्यानंतर एक मनात असा विचार येतोय की एक मुलगी म्हणून म्हणजे प्रत्येक सगळ्यांना हा सर्वश्रुत विषय आहेच आहे की एक स्त्री कुठल्या कुठल्या टप्प्यातून जाते किंवा काय. तर आयुष्यात ना की तुम्हाला जेव्हा तुमचं गोष्टीत चांगले डिसिजन होतात किंवा तुमचं लाईफ असं जेव्हा सेटल झालेलं असतं तेव्हा बरेच जण असतात की त्याचं श्रेय घ्यायला येत असतात किंवा हे मी केलं, हे माझ्यामुळं झालं. पण जेव्हा तेच डिसिजन किंवा तोच रिझल्ट लाईफचा म्हणूया आपण, तो जेव्हा रॉंग झालेला असतो तेव्हा तिथं तुमच्याबरोबर कोणीच नसतं, की तिथे फक्त आणि फक्त तुम्ही एकटेच असता. तुमच्या जीवनाचं जे काही घडलेलं आहे त्याची पूर्णपणे जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागते. आणि तुम्ही स्वार्थी बनू नका असे तुमच्यावर संस्कार केलेले जर असतील आणि तुमच्यावर अपेक्षा केली जाते की तुम्ही स्वार्थी बनायला हवं होतं, तर ते थोडंसं कुठल्याही मुलासाठी किंवा मुलीसाठी एक स्ट्रेंज गोष्ट राहते, असा विषय वाटतो. तर जर विचार केला ना आपण तर एक बोलू का, आपल्या आयुष्यात जे काही चांगलं वाईट घडेल ना तर त्यासाठी आपले आपण जबाबदारी घ्यायला तयार राहायचं. म्हणजे जे कधी वाईट वाटून नाही घ्यायचं की मला हे बोलतायत की तुझ्यामुळं हे झालं किंवा तुझ्यामुळंच हे झालं, तू हे करायला पाहिजे होतं, तू ते करायला पाहिजे होतं, आम्ही तुला सांगितलं होतं, तू हा हे करायला पाहिजे होता, डिसिजन घ्यायला पाहिजे होता. फॉर एक्झाम्पल एखादा करिअरचा पाथ असेल किंवा जीवनाचा एखादा निर्णय असेल की तो टोटली फसला असतो. बरोबर असेल तर त्याबद्दल बोलायचं इथे संबंधच येत नाही आहे की तो पण टोटली करिअरचा पाथ तो चुकलेला असतो किंवा जीवनाचा पाथ तो चुकलेला असतो. तेव्हा बोलणारे किंवा अंग काढून घेणारे सगळेच असतात की त्यांनी डिसिजन घेताना असणारे तर ते कोणच नसतं सोबत आपल्या. पण ते अशा वेळी डगमगून नाही जायचं. अशा वेळी आपल्या आतला जो आवाज आहे ना, आपल्या आतल्या आपल्या मनाला माहिती असतं की खरं काय खोटं काय. आपण जे संशय घेणारे किंवा जे बोलणारे असतात त्यांना बोलून द्यायचं, त्यांचा तो अधिकार असतो ना. म्हणजे ते शत्रू म्हणून तर नक्कीच बोलत नाहीत. मी तर म्हणेन की हक्कानं कान पकडणारा भेटायला नशीब लागतं. म्हणजे तुम्हाला अख्ख्या जगात भेटतील की वाह सुंदर, वाह छान, वाह लाईक, म्हणजे सगळे लाईक अप्रुव्हल देणारे, लाईक करणारे तर खूप मिळतील तुम्हाला. खोटी स्तुती असेल ती किंवा खरी स्तुती असेल ती, सगळं काही करणारे तुम्हाला जगभर भेटतील. पण हक्कानं कान पकडणारे, हक्कानं तुमच्यातले फक्त आणि फक्त दोषच शोधणारे जे तुमच्या जवळ असतील, तुम्हाला ते हक्कानं जाग करत असतील, सांगत असतील, तर ते नातं आयुष्यात कधीही सोडू नका. ते नातं आयुष्यात कधीही मिस करू नका. असं ते नातं असतं. ती नाती मिळत नाहीत. एखादं हक्कानं तुम्हाला टोकत असेल ना, हक्कानं, "ए तू हे करू नको, हे असं करू नको, हे कसं वाटतं ते, तू हे करू नको." असं जेव्हा हक्कानं टोकणारं जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादं नातं असतं ना, तर तुम्ही खरे भाग्यवान असता. तुम्हाला फक्त स्तुती करणारे हवे असतात आजूबाजूला. नको ती भाड्यानेही मिळतात. ती पैसे टाकले ना तर तुम्हाला स्तुती करणारे मिळतील. पण जेव्हा तुम्हाला कोणतरी बोलणारं, टोचणारं असेल ना, आपल्याला दुःख होतं, आपला इगो हर्ट होतो. पण कधीतरी सूक्ष्म विचार करा की तेही गरजेचं असतं जीवनामध्ये, की त्याच्याशिवाय तुम्हाला Motivation येतच नाही. जेव्हा तुम्हाला म्हणतात तू हे करू शकत नाही, तेव्हा तुमचा इगो हर्ट होतो आणि तुम्ही ते जिद्दीनं करून दाखवता. ती गोष्ट जास्त गरजेची असते असं मला वाटतं. पण तेव्हा तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स हवा आणि तुमचा मार्ग सरळ हवा. फॉर एक्झाम्पल आता माझ्या बाबतीत सांगायचं असेल ना, मग एक्झाम्पल घेते, मग प्रत्येकानं आपापलं लक्षात येतं आपल्याला, प्रत्येकालाच लाईफमध्ये हा विषय येतो. एक माझं ग्रॅज्युएशननंतर मला इथं मी राहण्याचा, आता जिथं आहे व्हिडिओ बनवते इथं मी राहण्याचा डिसिजन घेतला. तेव्हा मी आता कारण काय सांगायचं, मग ते मी म्हटलं मला म्हणजे मला क्लासेस घ्यायचे होते. मी कॉलेजला असताना क्लास घेत होते. म्हटलं मी इथं क्लासेस घेईन. तर मला काळजीपोटीच सांगण्यात आलं घरी की ठीक आहे तू घे क्लास, बट 5वी 6वीपर्यंत ठीक आहे, तिथून पुढचं काही तू घेऊ नकोस. बरं म्हटलं त्यांना, हो म्हटलं. मला घ्यायचे होते 9वी 10वीचे, पण मी 10वीपर्यंत घ्यायचे होते असं माझं होतं प्लॅन. कारण मॅथ्समध्ये नाही पण मला इंग्लिशमध्ये ग्रामरमध्ये मला स्वतःचा कॉन्फिडन्स होता की मी घेऊ शकते. आणि नुकतीच मी ते MPSCच्या ह्याच्यामुळं मी अभ्यास परत केला होता. म्हणजे कॉलेजच्या व्यतिरिक्त माझा अभ्यासही झाला होता व्यवस्थित. सो माझा कॉन्फिडन्स होता. मग मला सांगण्यात आलं की अजिबात नाही, तुला घ्यायचे तर तू असं असं घे. ठीक आहे म्हटलं. पण मी सुरू करताना केले 10वीपर्यंत क्लास चालू. आणि इतकं सुंदर झालं ना माझं ते की छान म्हणजे इव्हन ते लग्नानंतरही माझ्याकडं स्टुडंट्स काही येऊन म्हणजे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला येणारे, अगदी फेल होणारे किंवा हे होणारे, तर ते स्टुडंटसुद्धा मला मिळाले. आणि तो माझा एक छान झालेला डिसिजन होता की त्यातून मला कॉन्फिडन्स आला. संस्कार वर्ग तर मी घेत असतेच, इथेही घेतच होते मी. हे माझं कर्मभूमी थोडीशी ही माझी माझी जन्मभूमी, त्यामुळे मला ह्याच्यात फारच आपुलकी आहे ह्या गावाबद्दल.
कायम ती राहील आणि प्रत्येकालाच असते स्वतःच्या जन्मगावाबद्दल कौतुक. खरं तर मी मंदिरात जाते पण तिथं रस्ताच दिसत नाही आहे मला. बरेच दिवसांनी अशी निवांत आले त्यामुळं. ठीक आहे, मग इथे एक कट्टा आहे बसायला, छोटंसं असं जागा केलेली, एक स्टॉप आहे आमच्या इथला शाळेच्या तिकडे, तिथे शाळा आहे आमची होती तिथे. तर इथं म्हटलं आज सकाळी सकाळी इथं शांत वातावरण येऊन बसले मी इथं. तर जेव्हा तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स असतो, तुम्हाला आतून माहीत असतं मी काही चुकीचं करत नाही, मी विधायकच करते करते किंवा करतोय, तर तेव्हा तुम्हाला कोणाच्याही विचार करण्याची गरज नसते, भले ते तुमचे जवळचे असोत लांबचे असोत. पण तेव्हा जर चुकून तो डिसिजन खड्ड्यात गेला, तो डिसिजन चुकला, तर मात्र येणाऱ्या परिणामांना सामोरं जायची तयारी ठेवायला लागते. म्हणजे हा डिसिजन सर्वस्वी जबाबदारी त्या डिसिजनची घ्यायची. चुकलो तर खड्ड्यात जाईन, खड्ड्यात गेलो तर तिथून बाहेर यायची तयारी किंवा कायमस्वरूपी खड्ड्यातच आयुष्य घालवण्याचीही तयारी ती तुम्हाला ठेवावी लागते. आणि तेवढी तुमच्या मनाची तयारी जेव्हा होते तेव्हा तुम्ही तो डिसिजन नक्कीच घेऊ शकता. जीवनाचा कोणताही डिसिजन असो. आज मला सांगायला आवडेल की डिसिजन घेताना, आयुष्यामध्ये डिसिजन घेताना चुकलेले डिसिजन म्हणजे चुकलेलं आयुष्य असू दे, चुकलेलं डिसिजन असू दे, तर तेव्हा त्याच्यामध्ये ना आपण आमच्या कॉलेजच्या वेळी एक आम्हाला SYला एक बुक होतं. त्या बुकमध्ये 3 एक्सपिरियन्स म्हणजे how to deal with any problem असं एक होतं. तर ते मला इतकं जीवनभर उपयोगाला आलं. मी बरेच जणांना सांगत असते, मी स्वतः ते फॉलो करते. गेली बरेच वर्ष फॉलो करते, 20 एक वर्ष झाले असेल मी ते फॉलो करते आणि त्याचे रिझल्ट्स आहेत. तर ते आज मी तुम्हाला सगळ्यांना शेअर करू शकते की 3 गोष्टी जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवायची, एखादी घटना असू दे, एखादी चूक असू दे किंवा एखादा इन्सिडन्स असू देत, कोण काही असू दे आपल्या आयुष्यामध्ये जे रॉंग होतं तेव्हा काय करायचं. तर 3 पद्धती आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट ॲक्सेप्ट करा. म्हणजे आम्हाला त्या बुकमध्ये उदाहरण असं दिलं होतं की तो पर्सन कंपनीमध्ये जॉबला होता, तर त्याच्याकडून खूप मोठा लॉस झाला. खूप म्हणजे कंपनी बेअरच करू शकत नव्हते नुकसान, एवढा मोठा लॉस झाला. सो त्याला हे 3 नियम माहीत झाले की तुम्ही पहिल्यांदा चूक ॲक्सेप्ट करा. ठीक आहे म्हटला. मग त्यानं चूक आधी ॲक्सेप्ट केली. म्हणजे आपण म्हणतो ना, मी मी पळवाटा शोधणं किंवा नाही मी नाही करणार, म्हणजे मी मी केलंच नाही याच्यामुळं असं झालं, त्याच्या ब्लेमिंग करणं थांबवा. तुम्ही चूक ॲक्सेप्ट करा. ठीक आहे, झालं माझ्याकडून, झालं झालं बाबा, माणूस हे चुकतोच, ॲक्सेप्ट करा. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा काय होता त्याच्यामधला, नीट लक्ष द्या आणि जीवनभर ह्याचा तुम्हाला खरंच फायदा होईल. मला होतो आहे, गेले 18-20 वर्ष झालं मी याच्यातून जाते, म्हणजे मी हे फॉलोअप करते जेव्हा जेव्हा मला गरज पडते. दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त वाईट काय परिणाम होतील ह्याचा विचार करा. म्हणजे ॲक्सेप्ट केल्यानंतर ठीक आहे बाबा, याच्यात जास्तीत जास्त काय होईल. मग तो पर्सन जो होता, तो एम्प्लॉय कंपनीतला, तर त्याने विचार केला जास्तीत जास्त काय होईल, कंपनीतनं काढून टाकतील किंवा अगदीच याला तर केस करतील, मला 1-2 वर्ष काय असेल फ्रॉडमध्ये मला जावं लागेल आतमध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त काय होणार, जीवे तर मारणार नाहीत मला. म्हणजे जास्तीत जास्त शेवटचा परिणाम कोणता येईल याचा विचार केला जातो, करायचा. आणि तिसरा मुद्दा की ठीक आहे, आता एवढी तर शिक्षा होईल, ह्याच्या व्यतिरिक्त होणार नाही, पण आता मी काय करू शकतो का, ह्याच्यात सोल्युशन काय काढू शकतो का? तर त्यानं मग विचार केला, हे वाचलं त्यानं, हे तिसरं उत्तर, तिसरा मुद्दा, आणि त्याने विचार केला. म्हटलं ठीक आहे. मग त्यानं कंपनीच्या बॉडीसमोर ते मांडलं सगळं, असं असं झालं आहे माझ्याकडून, हे हे नुकसान झाले, तुम्ही मला द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. आता मला फक्त एक शेवटची संधी द्या की मला एक महिनाभराची मुदत द्या, याच्यात मी एक अजून प्रोजेक्ट एक माझा माझं मांडतो मी, मग आपण ठरवूया, मग तुम्ही ठरवा. कंपनीनं विचार केला आहे, नाहीतरी काढून तर टाकायचंच याला, काय म्हणतोय बघूया. महिन्याभराची नाही दिली त्याला मुदत, 8 दिवसाची मुदत दिली. त्यानं एक प्लॅन केला, मग ते कंपनी पुढे मांडला आणि जेवढा लॉस झाला होता ना कंपनीला, कितीतरी पटीनं ह्या नवीन प्रोजेक्टमधून त्यांना प्रॉफिट झाला, होत होता कंपनीला प्रॉफिट. सो म्हणजे एक रेष जी मारली जाते चुकीची, आपण म्हणतो ना, एक रेष मारा, ती रेष न हलवता दुसरी रेष तुम्ही ती रेष लहान करून दाखवा किंवा ती रेष मोठी करून दाखवा. चुकीची एक रेष झाली आहे ना, खोडली नाही जात आहेत, म्हणजे कर्म घडलेले आहे तर ते पुसले नाही जाणार, त्याचे भोग येणार. पण ते कर्म भोग कमी करण्यासाठी काय करायला लागेल, तर तुम्हाला शेजारी एक मोठी रेष मारायला लागणार. म्हणजे एक चूक झालेली आहे ना तर ठीक आहे, ते ॲक्सेप्ट केली, पण त्याच्या शेजारी एक मोठी चांगली रेष मारा, इतकी चांगल्या कर्माची की ते चुकीची गोष्ट झाकली जाईल. मग तसंच झालं त्याच्या बाबतीत की त्यांना ते 3 मुद्दे पाळले की चूक झालेली किंवा घटना घडलेली ॲक्सेप्ट करा, सगळ्यात जास्त वाईट त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्याच्यातून सॉर्ट आउट काय काढू शकता याचा विचार करा. तुम्हाला लाईफ टाईम त्याचा बेनिफिट होईल. मग ती घटना असो, कुठला प्रसंग असो, कुठलीही चूक असो, काहीही असो जीवनातलं, हे 3 मुद्दे करा. आणि मला तुम्ही स्पेशली सांगा पर्सनली की हे बरोबर, हे स्वतःचे माझे विचार नाही आहेत, मी ते फॉलो केलेले विचार आहेत की आम्हाला कॉलेजमध्ये असताना ते मिळालं होतं, मला ते फार आवडलं. <coughs> मग हे जे खरंच हे मी आता बोलता बोलता ओघानं मी म्हणलं जे लाईन मारलेली आपण ती, तर ते कसं अकबर बिरबलची ती गोष्ट होती बघा. अकबरने काय सांगितलं, ही रेष मारलेली, ते रेष न हलवता न पुसता तू हे रेष लहान करून दाखव. तेव्हा हुशार बिरबलने काय केलं, ती त्या रेषेशेजारी एक मोठी रेष मारली. म्हणजे हे झालं, ही रेषेचा उपयोग झाला. मग ही जी मोठी रेष मारली, तसंच आयुष्यात जेव्हा घटना घडतात, काही चुकीच्या घटना घडतात, घडलेली घटना दुरुस्त करणं कधी आपल्या हातात नसतं, गेलेली वेळ परत येत नसते, पण आपल्या हातात ती गोष्ट असते की आपण प्रयत्न करू शकतो की शेजारी मोठी लाईन मारायची, म्हणजे काहीतरी मोठं असं करायचं की ते कर्तृत्व दिसेल, डाग दिसेल तो, पण हे केलेलं कर्तृत्वामध्ये तुम्हाला पाठीमागचं हे कुणीही विचारणार नाही. त्याचे रिझल्ट्स जरी काय मायनस आले तरी हे जे बेस्ट रिझल्ट्स आहेत हे तुमच्यापासून कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. तर आज माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते. Thank you, धन्यवाद. Have a good day.